bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण बारावे. गावी आलेला नामदेव लगेच आपल्या गावाशी एकरूप झाला. त्याच दिवशी आपल्या दोस्त मंडळीत मिसळला. बैलगाडीत बसून आपल्या आबांच्या बरोबर रानाच्या वाटेला लागला. रानाच्या नांगरणी कुळवणीत कष्ट करू लागला. अवतासंगे रान तुडवू लागला. रखरखत्या उन्हात त्याची गौर त्वचा करपू लागली. अंगातून घाम निथळू लागला. हे सगळं त्याच्या सवयीचंच होतं. कधी तो रानातल्या कामात व्यग्र असायचा तर कधी फावल्या वेळात जनावरं घेऊन पडीक माळ रानावर हिंडायचा. रानातल्या कामात अडकून पडण्यापेक्षा त्याला जनावरं हिंडवूनच आवडायचं, कारण त्या माळावर अनु त्याला हमखास भेटायची. तिच्याशी दिलखुलास गप्पा गोष्टी व्हायच्या. तरी पण आता ती पहिल्यासारखी मनमोकळी बोलत नसायची. त्याच्यापासून अंतर ठेवून उभी राहायची. कारण नसताना उगीचच लाजायची, डोळे फिरवायची. तिचं बदलणं त्याला जाणवत होतं. त्याहीपेक्षा तिचं बदलत चाललेलं शरीर त्याला अधिक जाणवायचं. वारंवार त्याची नजर तिच्या छातीवर रुतायची आणि त्याला तिच्या उभार देहाचं आकर्षण वाटायचं. या आकर्षणानंच तो जनावर हिंडवत महाराणात यायचा. एक दिवस दुपारच्या रखरखत्या उन्हात लिंबाच्या झाडाच्या गार सावलीत दोघांची गाठभेट झाली. ती झाडाखालच्या मातीत बसलेली. तोही सावलीत गेला. त्याला पाहून ती उठून उभी राहिली. तो म्हणाला, अनु उठलीस का? बस की, तू इथं आहेस म्हणून तर मी आलोय. बस गप्पा मारू. ती म्हणाली, उशीरच्यानं बसली या, जनावरं लांब गेल्या, ती जायला पाहिजे हाय. तो तिच्याजवळ जात म्हणाला, गेली तर जाऊ देत, मी शोधून आणीन. असं बोलत त्यानं तिचा हात धरला. ती घाबरली. तिनं आजूबाजूला पाहिलं. तो म्हणाला, घाबरू नकोस, कोणी बघत नाही. माळावर दुपारची नीरव शांतता होती. नजरेच्या टप्प्यात कोणीच नव्हतं. आजूबाजूला पाहत ती म्हणाली, सोड, हात सोड माझा. नामदेव बेभान झाला. त्यानं तिला जवळ खेचली, छातीशी घेऊन आलिंगन दिलं. तिच्या गालावर आपले ओठ अलगद टेकवले. त्याची मिठी घट्ट झाली. ती कळवळून म्हणाली, सोड बाबा सोड, असलं काय आत्ताच करू नकोस, मला बट्टा लागायचा. तिच्या भोवतीची मिठी सैल करीत तो म्हणाला, आता नाही तर कधी करायचं? रागावलीस काय? त्याच्यापासून बाजूला होत ती म्हणाली, आधी लगीन कर, मग पुढचं बघू. लाज नाही पण पण मला आबरूची भ्या वाटते. तिच्या बोलण्यावर तो मनमुराद हसून तिच्या गालावर चापटी मारत म्हणाला, वाह अनु वाह, किती अर्थपूर्ण बोलतेस. जे तुला समजतं तेही मला समजत नाही. माझ्यापेक्षा खरंच तूच हुशार आहेस. ती फक्त गालात हसली. तो भावनावश होत म्हणाला, लगीन तर लगीन, ते सुद्धा आपण करूच, पण तुला अजून दोन वर्षे वाट पाहावी लागेल. ती म्हणाली, मी वाट बघीन, पण माझ्या बाचा काय भरोसा सांगायचा? तो म्हणाला, चिंता करू नकोस, तशी वेळ आलीच तर सरळ माझ्याकडे ये. मी सर्व संकटांना सामोरा जाऊन तुझा स्वीकार करेन. त्याच्या बोलण्यावर ती सुखावली. तो पुन्हा म्हणाला, आजपासून आपलं लग्न होईपर्यंत मी तुझ्या शरीराला स्पर्श करणार नाही. मग तर झालं ना? ती गोंधळली. तिला वाटलं तो रागावलाय. त्याची समजूत घालत ती त्याला म्हणाली, राग धरू नकोस, मला तसं म्हणायचं नाही, म्या तुझीच आहे. त्यावर तो म्हणाला, अनु, एकमेकांच्या स्पर्शातली भावना काही वेळ विकृत रूप धारण करते आणि नको ते घडून जातं. नियतीच्या पोटात पुढं काय मांडलंय ते आपणास काय ठाऊक? त्यापेक्षा संयमच पाळायला बरा. होय, पण आता त्वा वचन दिलंयस म्हणजे ह्यो देह आता तुझाच आहे, असं अनु बोलली. तो काहीच बोलला नाही. त्या दिवसापासून त्यानं माळावरच्या वाटेपेक्षा आपल्या शेताचीच वाट पसंत केली. त्यानं शेतीच्या कामातच स्वतःला जास्तीत जास्त गुंतवून घेतलं. त्यामुळं अनु अधिकच अस्वस्थ झाली. एक दिवस अनुच त्याच्या शेताच्या बांधावर येऊन बसली. तो गडबडला, कारण त्याचा आबा श्रीपतीही तिथंच डाळिंबीच्या बागेत काम करीत होता. अनुला पाहून तोही अनु बसल्या बांधापर्यंत आला. गोंधळलेला नामदेव श्रीपतीला म्हणाला, आबा, ताईची मैत्रीण आली अनु. हसत हसत श्रीपती म्हणाला, अनुसया, काय काम काढलंस? सगुणा गेल्यापासनं घराकडं अजिबात आली नाहीस ते. येत जा की आदनमधनं घराकडं, यशोदाला बी बरं वाटेल. अनु म्हणाली, आबा रोज यावं म्हणतीया, पण येळच मिळेना झालाय. नामा कवा तरी माळावर दिसायचा, आता त्यो बी दिसनासा झालाय. म्हणून म्हणलं आपणच जाऊन येवावं म्हणून आलिया.
तिच्या बोलण्यानं नामदेवाला घाम फुटायची वेळ आली. श्रीपती म्हणाला, येत जा बाळा, तू पण आमासनी सगुणावानीच आहेस. नामदेवाला जरासा धीर आला. तो म्हणाला, माळावर जनावरा पाठीमागं मोकळा दिवस घालवण्यापेक्षा रानात काम केलं काय वाईट? ती म्हणाली, तुझी शाळा सुरू झाल्यावर इथं कोण काम करणार हाय? तुझा आबाच ना मग? आपण आहे तोपर्यंत तरी काम करायला काय हरकत आहे? मध्ये श्रीपती म्हणाला, तुम्ही दोघं बी भांडू नकासा, भांडू नकासा, दोघांचं बी बराबर आहे. श्रीपतीनं वादावर पडदा पाडला. तासभर गप्पा गोष्टी करून अन्नू निघून गेली. उन्हाळा संपत आला. मध्यंतरी चार पाच वेळा त्या दुष्काळी पट्ट्यात मुसळधार वळीव बरसला. मशागती झालेली रानं तरारली. माळावरच्या वाळलेल्या खुरट्या गवती पात्यांतून बारीक हिरवे तृणांकुर डोकावू लागले. नाल्यांना ओघळांना आलेल्या पुरानं तलाव तुडुंब भरले होते. जणू त्या वैरण माळरानाला वरदान मिळालं होतं. तशातच आभाळाची पोकळी वाहू लागली. पश्चिम वाऱ्यानं हवा बदलली. उन्हाची तीव्रता कमी झाली. पेरणीसाठी रानं तयार करण्याची धांदल सुरू झाली. त्याचवेळी नामदेवाच्या परीक्षेचाही निकाल लागला. कॉलेजच्या पहिल्या वर्षाला तो चांगल्या गुणांनी पास झाला. क्षणभर घर आनंदलं. दुसऱ्या वर्षातल्या प्रवेशासाठी नामदेवानं बॅग भरली. श्रीपतीनं थोडीफार पैशांची जुळवाजुळव केली. त्याच्या हातावर पैसे ठेवताना श्रीपती म्हणाला, नामा, काय बी करून चांगला शिक. तुझी अडचण मला कळतीया, पण काय करायचं? सगुणाचं बाळणपण जवळ आलंय, तिला बी घरला आणायचं आहे. मी आज जाईन आणायला. त्यो बी एक खर्च आहेच म्हणायचा. तू काय बी काळजी करू नकस. आम्ही दोघं पोटाला चिमटा देऊन समद व्यवस्थित पार पाडीन, पण तू चांगला शिकून ये. श्रीपती सद्गदित झाला. नामदेवाचं काळीज हे लावलं. त्याच्या आईनं अंगावरच्या पातळाचा पदर डोळ्यांना लावला. घरच्या कठीण परिस्थितीची जाणीव मनात ठेवून नामदेवानं आई आबांचं पाय शिवलं व त्यानं मूकपणे घराकडे पाठ फिरवली. तो एसटीच्या थांब्यावर आला तेव्हा तिथं अनु उभी होती. तिला पाहून त्यानं विचारलं, अनु, तू कुठे चाललीस? साताऱ्याला चालली आहे, असे ती बिनधास्त म्हणाली. कोणाबरोबर? असं त्यानं प्रश्न केला. तुझ्याबरोबर, असं ती म्हणाली.
खूळ लागलंय का तुला, असं तो म्हणाला. खुळच लागलंय म्हणायचं, खूळ तुझं तुझं लागलंय, असं ती जवळ येत म्हणाली. तेवढ्यात आटपाडीहून आलेली एस टी थांब्यासमोर येऊन थांबली. तो तिला चलतो म्हणत गडबडनं एस टीत चढला आणि ती मात्र बराच वेळ निघून गेल्या एस टीकडे हातवारे करीत उभी राहिली. सगुणाच्या जीवनवेलीवर कळी उमलण्याची वेळ आली. ती बाळंतपणासाठी आपल्या आईकडे आली. गेल्या दीड वर्षात सातत्याने होणाऱ्या कर्जानं श्रीपतीच्या नाकी दम आलेला. रूढी परंपरा जपण्यात आणि पाहुण्यांचे मानपान सांभाळताना त्याची दमछाट व्हायची. त्यातच आता सगुणाचं बाळंतपण आलं. किती झालं तरी ती एकुलती एक लेक, लाडात वाढलेली, सगळ्या घरादाराची माया तिच्यावर. कधीतरी तिचं घरी येणं सुद्धा मन सुखावणार. तिच्या अस्तित्वानं घर भरल्यासारखं वाटायचं. ती आली की तिची आई तिच्या सेवेत गुंतायची. आत्ताही तेच झालं. तिची उठबस करण्यातच यशोदाचा दिवस जायचा. तिला काय हवं नको ते ती काळजीनं बघायची, कारण बाळाच्या आगमनावर तिचे डोळे लागलेले. दिवसभरातलं घरचं आनंदी वातावरण बघून श्रीपतीही सुखावून जायचा. पण रात्रीचा अंधार मात्र श्रीपतीला अस्वस्थ करायचा. त्याच्या डोळ्यांपुढच्या अंधारात वर्षभरातला भूतकाळ डोकावायचा. प्रत्येक घटना ताजी तवाणी होऊन त्याच्या नजरेसमोर उभी राहायची. सगुणाचं लग्न झाल्यापासून पाहुण्यांच्या रूढी प्रथा जपण्यातच त्याच्या कमरेची पुंजी खर्ची पडली. डाळिंबीच्या बागेतून, भाजीपाल्यातून आणि अवेळी पडणाऱ्या पावसावर आलेल्या पिकातून मिळालेला पैसा आबा मास्तरांचे व्याज भागवण्यातच संपला. थोडा उरला सुरला गाठीशी होता, तो सगुणाच्या बाळंतपणासाठी उपयोगी पडणार होता. पाहुणे मोठे तालेवार, मुलाच्या बारशाला ते त्यांच्या मोठ्या गोतावळ्यासह येणार. आपल्या हातून त्यांचा मान सन्मान होणार का? तशातच गेली दिवाळी. लग्नानंतरची पहिली दिवाळी असून सुद्धा सुनी सुनीच गेली. जावई घरी आला, पण त्याचा सोन्याची अंगठी घालून मानपान झाला नाही. त्यामुळं पाहुणे मंडळी रुष्ट झाली. त्याने आपली नाराजी संभानामार्फत कळवली. त्यांची नाराजी संभानानं तिखट मीठ लावून आपल्यापुढं मांडली. म्हणाला, पाहुणं लई चिडलं आहे ती. तुमच्या पुरगीचं नान्नच उठवणार होतं, पण म्याच त्यासनी चार सबुरीच्या गोष्टी सांगितल्या आणि सगळं प्रकरण जिथल्या तिथं दाबलं. खरं सांगायचं तर मला तुम्ही बी सारखं आणि ते पाहुणं बी सारखंच म्हणायचं. संभानाना उपकाराची भाषा बोलला. मात्र पाहुण्यांच्या रागाचा पारा कायम राहिला. त्याने त्यांचा राग सगुणावर काढला. घरात तिचा क्षुल्लक कारणावरून पान उतारा सुरू झाला. तिची सासू म्हणाली, माझ्याच नवऱ्याला अक्कल नव्हती म्हणून त्यानं भिकाऱ्याची लेक माझ्या घरात आणली.
सासूच्या या शब्दांनी सगुणाचं काळीज भाजून काढलं. तिची जीभ मुकी झाली. आपल्या दुःखाचे आणि अपमानाचे कड तिनं आपल्या आई बापासाठी मनातच दाबून ठेवले. पुढं ती संक्रांतीला आली तेव्हा आईच्या गळ्यात पडून रड रड रडली. तिनं आई पुढं आपलं दुःख रित केलं. माय लेकींचं बोलणं श्रीपतीच्या कानावर आलं. तोही मनापासून काळजीपर्यंत करपत गेला. काळजातला हुंदका त्याच्या नरड्यापर्यंत आला. त्यानं तो तसाच गिळला. आपण तर गड्यासारखं गडी, रडायचं कसं हा प्रश्न त्याला पडला. आपण रडावं तर यशोदानं काय करावं आणि पुरीच्या फाटलेल्या मनाला ठिगळ तरी कसं लागणार? तिच्या मनाच्या जास्तीच चिंध्या व्हायच्या. या विचारानं त्यानं आपलं मनच दगड करून टाकलं आणि तो मायलेकींना म्हणाला, किती झालं तरी पाहुणा श्रीमंत आहे ती, ते कुठं आणि आपण कुठं, त्यांची बराबर व्हायची नाही. आपल्या लेकीचंच नशीब म्हणून हे घर मिळालं म्हणायचं. पण तिची सासू जरा जुन्या वळणाची आहे. तिनं मानपानासाठी राग धरायचा नाही तर कुणी धरायचा? किती झालं तरी सासूच ती, ती आईवानी कशी बोलल, त्यात लई विचार करायचा नाही. चार दिवस आपणच सोसायचं, सासूरबाई पाठ मऊ म्हणून दिवस काढायचं. हे दिवस असंच राहत नाहीत. एकदा तिला बाळ झालं म्हणजे सगळं व्यवस्थित होईल असा आशावाद श्रीपतीनं त्या मायलेकींपुढं ठेवला. तो मात्र मनातून झुरत राहायचा. त्यामुळेच बाळाच्या आरशातील पै पाहुण्यांच्या मानापमानाचा घोर त्याला लागून राहिला. बघता बघता दिवस गेले. सगुणाला मुलगा झाला. घर आनंदलं. साखर पेढ्यांसह ही वार्ता पाहुण्यांच्या घरी सोनपूरला पोच झाली. नातू झाला म्हणून बहिर्जी पाटील सुखावला. तर जावयाला कधी एकदा पोरग्याचं तोंड पाहीन असं झालं. रात्री मोटरसायकलवरून तो गुपचूप पांढरवाडीस आला. लेकाची आणि बायकोची विचारपूस करून न जेवताच परत फिरला. जाता जाता जावई सगुणाजवळ म्हणाला, पुन्हा दिवाळीसारखं करू नका सा. नातू बहिर्जी पाटलांना झालाय. बहिर्जी पाटलांच्या घराण्याला शोभेल असं बारसं झालं पाहिजे, नाहीतर इथं येणाऱ्या चार पै पाहुण्यात आमची लायकी निघायची. त्याचं हे बोलणं सगुणाला खूप अस्वस्थ करून गेलं. ती तळमळली. आपल्या बापाला हे कसं सांगावं? बापाचं दारिद्र्य आणि ओढाताण तिच्या नजरेसमोर होती. म्हणून ती हळूच आईच्या कानात आपल्या नवऱ्याचे शब्द बोलली. तिची आई सचिंत झाली. तिला आपल्या परिस्थितीची जाणीव होती. तिनं कसंबसं श्रीपतीच्या कानावर जावयाचं म्हणणं घातलं. तो थोडासा हबकलाच, तरी पण मन खंबीर करीत म्हणाला, नातू काय पाहुण्यासनीच झालाय का? तो आपल्याला बी हाय. सगळ्यांच्या इज्जतीला साजेसं बारसं घालू. तू काय बी विचार करू नकस, सगळं करायला मी खंबीर आहे. हे त्याचं बोलणं वरवरचं होतं. तो मनातून कालवला होता. विचारांचा कल्लोळच त्याला घेरून राहिला. नातवाच्या बारशाचा निरोप सोनपूरला गेला. श्रीपती कामाला लागला. जवळ असणाऱ्या पुंजीवर बारसं करता येत नव्हतं. पाहुण्यांकडून बरीचशी त्यांच्या नात्यागोत्यातली बायका आणि माणसं येणार होती. येणाऱ्या पाहुणीचा साडी चुळीनं मानपान करावा लागणार होता. त्यासाठी मोठा खर्च येणार होता. खर्चाचं गणित कसं जुळवायचं हा एकच प्रश्न त्याला सतावत राहिला. त्यावर त्यानं रात्रंदिवस विचार केला, पण खर्चाला पर्याय सापडत नव्हता. शेवटी त्याच्या नजरेसमोर आबा मास्तर आला. काही मदत झालीच तर आबाकडूनच होईल. पहिल्या कर्जात आणखीन थोडंसं कर्ज, हा विचार त्याच्या मनात तरळून गेला आणि धाडस करून त्यानं एकट्यानंच आबा मास्तरांचं घर गाठलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.